ते योग्य नाही, म्हणून कृपया व्यासपीठाच्या समोरची थोडी गर्दी
होणार आहे. परंतु ज्यांची प्रकाशनाला 7-7 वर्ष सेवा झाली आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतंत्र ठसा या ठिकाणी लावला, त्या सर्वांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. मी कीर्तनकार मंडळी आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी सुवासिनीच्या हस्ते या ठिकाणी पूजन होणार आहे. मी
पूजन सोहळा कुठे झाला असेल तर तो आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यात पहिल्यांदा आदरणीय प्रतापराव जाधव साहेबांच्या माध्यमातून होतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळे
आणि असा हा थाटामाटामध्ये खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा
निर्माण होते. कृपया त्यांनी इकडे या पुरुषांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया. मित्रांनो, हा कार्यक्रम एक ऐतिहासिक असा कार्यक्रम आहे. धर्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या माणसांचं स्वागत, कौतुक आपल्या हातातून व्हावं आणि ही संकल्पना भाऊ आणि ऋषी भाऊ या सर्वांच्या की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या बाजूला व्यासपीठाच्या समोर भरपूर जागा आहे.
जाता अजावयाः तञ्जज्ञं बर्हिः प्रोक्षन्।
होणार आहे.
खऱ्या अर्थानं ज्याचा भाऊ सोबत नसतो तो कधी विजयी होऊ शकत नाही. प्रभू रामचंद्राचा भाऊ सोबत होता म्हणून प्रभू रामचंद्र विजयी होऊ शकले.
असतील यांच्या माध्यमातून ही संपूर्ण सेवा आणि ही परंपरा आज ते जोपासतायत. या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी धन्यवाद देतो. धर्म मी भाऊ मी
शिक्षक मंडळी असतील, कार्यकर्ते मंडळी असतील, त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सगळ्यांना बसवायचं. ज्या महिलांकडून ऑप्शन झालं असेल.
कीर्तनकारांच्या शिवाय या खुर्च्यावरती कोणी बसू नये, ती कीर्तनकारांसाठी.
अशी एक कल्पना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मांडली होती की आपल्या जिल्ह्यातले अनेक कीर्तनकार की ते सातत्यानं आपल्याला आशीर्वाद देतात, समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, आपला हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीची शिकवण लोकांना सांगतात आणि म्हणून अशा लोकांचासुद्धा एकदा सन्मान, गौरव आणि सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून सचिन जाधव मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील जेवढेही कीर्तनकार आहेत त्या सर्व कीर्तनकाराचा सन्मान आणि गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.